नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला phase 1 of cardiac rehabilitation याच्याबद्दल रितसर माहिती दिली होती. मी वारंवार हे का तुम्हाला सांगते आहे की कार्डियाक रिहॅबिलिटेशन का महत्त्वाचं आहे आणि पहिल्या दिवसापासून आपण का सुरू करतो, तर काही शस्त्रक्रिया झाल्यानंतर पेशंटला ऑक्सिजनची गरज लागते, म्हणून पेशंट हॉस्पिटलमध्ये असतो. तर ही कृत्रिम ऑक्सिजनची गरज जास्तीत जास्त न लागता पेशंटनी स्वतः नैसर्गिक वातावरणातनं ऑक्सिजन आतमध्ये ओढून घेणं आणि ते कार्यपद्धतीत वापरणं हे महत्त्वाचं असतं. लवकरात लवकर करणं हे महत्त्वाचं असतं, म्हणून कार्डियाक रिहॅबिलिटेशन लवकर सुरू करतो. सेकंडली, पेशंट सतत बेडवर पडून राहतात, त्यांना हालचाली करण्याच्या दृष्टिकोनातनं त्यांनी लवकरात लवकर पूर्वरित्या सगळ्या हालचाली करायला पाहिजे, याच्यासाठी हा सगळा अट्टहास असतो. ह्या व्हिडिओमध्ये फेज 2 बद्दल मी जास्त माहिती देणार आहे. कार्डियाक रिहॅबिलिटेशनची फेज 2 जी आहे, पेशंट घरी जातो, डिस्चार्ज झाल्यानंतर तो घरी हे व्यायाम करणार आहे. पेशंटला आपण कधी कधी OPDमध्येही फॉलोअप्सला बोलवतो. त्याच्यामध्ये आपण झोपून जे आहेत आधीचे व्यायाम तेही करतोच, बसूनही याच्यामध्ये आता व्यायाम ॲड होतात, त्याच्यामध्ये हाताचे व्यायाम असतात, पायाचे व्यायाम असतात, उभे राहून थोडेसे ताणेचे ताकदीचे व्यायाम असतात, छातीच्या पिंजऱ्याचे व्यायाम असतात, श्वासनाचे आणखीन पुढच्या लेवलचे व्यायाम असतात. मी ह्या व्हिडिओमध्ये आणखीन फोटोज पुढे अटॅच केलेले आहेत. सगळ्या व्यायाम अगदी रीतसर इथे सांगणं अशक्य आहे. बेसिक माहिती तुम्हाला मी ह्या व्हिडिओमधून पुरवते आहे. आणि अशा प्रकारे कार्डियाक रिहॅबिलिटेशन साधारण 1 ते 1.5 महिना हा चालतो. पेशंटनी हे exercise घरी केले आणि डॉक्टरची, फिजिओथेरपिस्टची रेग्युलर फॉलोअप OPD जरी फॉलो केली तरी सफिशियंट होऊन जातं. धन्यवाद.